नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेली आहेत भागवत एकादशी. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. यामुळे या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे आणि ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आलेली आहे. यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. या एकादशीला व्रत आणि सेवासोबत आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरवून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी या दूर होतील. अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा सुद्धा कमी होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहे. यामुळे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या मुलांमधले असणारी नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी जेवढे उपाय शक्य होईल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहे. कारण shanivar हा घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांमध्ये असणारे दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आणि दोनही उपाय खूप महत्त्वाचे आणि प्रभावी आहे. तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला दररोज करायचा आहे. मुलं खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, वारंवार आजारी पडत असतील, सांगितलेलं ऐकत नसेल, अचानक झोपेत तर मुलं डचकून उठत असतील तर अशा वेळी काय करायचं आहे तुम्हाला, दररोज मुलांना जेव्हा तुम्ही आंघोळ घालता तर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ जे असतं ते घालत चला. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाका, परंतु खडे मीठ जे असतं ना ते टाकणं जास्तीत जास्त प्रयत्न करा. थोडंसं घरामध्ये आणून ठेवा आणि नेहमी जेव्हा मुलांना आपण आंघोळ घालतो त्यावेळी अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आणि त्याने तुम्हाला आंघोळ घालायची आहे. आता हे मीठ जेव्हा तुम्ही मुलांना आंघोळ घालता अशा वेळी दररोज डोक्यावरून पाणी ओतायचं नाही, कारण मिठाने केस जे आहे ना ते लवकर खराब होण्याची शक्यता असते.
एखाद्या विशेष तिथीवरती आपण जेव्हा मीठ टाकून आंघोळ करतो तेव्हा गोष्ट वेगळी असते, परंतु आपण मुलांना दररोज जर अशी आंघोळ घालणार असेल तर आपल्या मुलांच्या डोक्यावर हे पाणी ओतायचं नाही. डोक्यावर पाणी ओतण्यासाठी वेगळं पाणी ठेवायचं, परंतु ह्या पाण्याने आंघोळ म्हणजे मीठ टाकून आंघोळ मुलांना घातल्यामुळे मुलांमधली नकारात्मकता, दोष जे आहे ते दूर होतात. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा कमी होतो. आणि प्रत्येक दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. जे मुलं खूपच हट्टीपणा करतात, ऐकत नाही, त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय आजपासून नक्कीच सुरू करा. यानंतर हा पुढचा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आपण जेव्हा असे काही उपाय विशिष्ट तिथीवरती करतो त्यावेळेला त्या उपायांचा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होत असतं. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचं आहे. मोठे मुलं जे असतात, जर त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नसेल, जर त्यांना काही दोष लागले असतील तर प्रयत्न करूनही मुलांची प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे शिक्षण घेत असेल तर शिक्षणात अभ्यास करूनही, प्रयत्न करूनही त्यांना सफल जे आहे, सफलता जी म्हणतात तर ती मुलांना मिळत नाही. तर अशावेळी मुलांमध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल, जर कुणी काही दोष लावलेले असतील तर अशावेळी मुलांची प्रगती जी आहे ती होत नाही. म्हणून शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेला मुलांसाठी काही उपाय करायचे जेणेकरून मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या लाल मिरच्या असतात तर त्या तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत देठाच्या. नसेल लाल मिरच्या तर हिरव्या मिरच्या तुम्ही देठाच्या घेतल्या तरीही चालेल. यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्या. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ किंवा बारीक मीठ घ्यायचं आहे, कारण सांगितल्याप्रमाणे खडेमीठ हे नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. यानंतर मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. फक्त मुलांना बसवल्यानंतर मुलांचं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि इतर तुम्ही कोणत्याही दिशेला बसवू शकतात. यानंतर या वस्तू ज्या आहेत ना या मुलांवरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर या वस्तू तुम्हाला तुमचा जो डस्टबिन असतो तर त्या डस्टबिनमध्ये टाकायचे आहे किंवा घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही फेकू शकतात. तर अशा पद्धतीने हा उतारा जो आहे तो आपल्या मुलांवरून आपल्याला करायचा आहे. बघा, सांगितल्याप्रमाणे ही एकादशी शनिवारी आलेली आहेत आणि हा उपाय जर आपण शनिवारी जर केला तर मुलांना कितीही कोणतेही कठीण दोष लागलेले असतील तर ते मुलांचे दूर होत असतात, मुलांची प्रगती होते, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा कमी होतो. प्रत्येक मुलासाठी आपला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी एकच वस्तू वापरायची का तर नाही, 2 मुलं असतील तर दोनदा वेगवेगळे उतारे करायचे आहेत आणि वस्तूसुद्धा वेगवेगळ्या घ्यायच्या.
आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही दोन्हीही उपाय मुलांसाठी करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.